रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
हे सारडा सर्कल आहे. हे इथे सारडा सर्कल. हो सर, बरोबर.
मुंबईचे लोक म्हणूनच
मुंबईचे तर वरूनच
त्याला काय प्रॉब्लेम?
त्याला काही प्रॉब्लेम नाही.
सारडा पुणे पुण्याकडे
बरोबर बरोबर. पुण्यात जेव्हा किंवा स्टेशनकडे जायचं तर
धुळ्यावरून जर जायचं असेल तर त्याला आता आणखी अंडरपास येणार.
हो. आणि सर, ट्रॅफिक स्टडी केली ना, त्यावेळेस पुण्यावर एक आठवडा अजून आम्हाला दिला, फुल सादरीकरण आम्ही करतो. म्हणजे दोन डिटेल ड्रॉइंगचा एस्टिमेट आणि सादरीकरण इन्फ्रास्ट्रक्चर नवीन जे महामार्ग
ठीक आहे, तुमचं नवीन
हो सर, मला होणार पुण्यात पण घेतोय, फक्त तुम्हालाच माहिती हे आपला सर्कल आहे, हे इथे आपण उभे आहे आणि हे आपला हे सारडा सर्कल आहे. सारडा हो सर, हो. पण बसते आपली ट्रॅफिक मुवमेंटसाठी म्हणजे कमीत कमी पन्नास किलोमीटर पर आवरची स्पीडने आपला हे टर्न करतो. आपल्याकडे एन एच आला आहे.
टू अँड फ्रो असणार का?
हो, टू अँड फ्रो, जाण्यासाठी आणि येण्यासाठी फोर लेन आहे. हे असं फोर लेन असणार. जाण्यासाठी गेला आहे. हे पुढे मुंबईला यायला जायचं डायरेक्ट जाईल किंवा धुळ्याला.
काही गोष्टी मांडण्यात आल्या, पण तरी सुद्धा जो पर्पज आहे तो सॉल्व्ह होत नाहीये. या ठिकाणी वाहतूक कोंडी होतीये.
हे बघा, पर्पज सॉल्व्ह होत नाही याचं पूर्णपणे याची जबाबदारी आता त्या ट्रॅफिक पोलीसवरच आहे. कारण ते नको तिथे आता जे प्र पगार सांगतात तिथेच ट्रक उभा केला, ट्रॅफिक जाम होणार. मी त्यांना सांगितलं पुढे जाऊ दे, पुढे त्याला अडवा तिकडे. आणि येणारे ट्रॅफिक जे आहे त्यांना पिवळा सिग्नल मिळाला तिथे सिग्नलजवळ त्यांनी थांबलं पाहिजे, ते पुढे येऊन थांबतात. फार लहान लहान गोष्टी आहेत. तर थोडंसं ट्रेनिंग या पोलिसांना दिलं ना तर या सगळ्या अडचणी दूर होतील.
तरीसुद्धा जे आहे आता हे जे एक नवीन कंपनी जी आहे पी डब्ल्यू डीनेच काढलेली, जसे M S R D C आहे तशी एक वेगळी कंपनी त्यांच्या अखत्यारीत त्यांनी काढलेली आहे. आणि मग तिथून ते आता आता अंडरपासची जी ते योजना आखतायत, तर आम्ही आमच्या कल्पना काय आहेत त्या पण त्यांना सांगितल्या, कुठे कुठे अडचणी येणार आहेत, तर त्याचा तो आणखी तो स्टडी ते करताय. आणि माझा मला वाटतं की ठीक आहे, ती पण योजना चांगली राहील. फक्त जे आहे या हे जे आहेत, हा जो ब्रिज आहे मोठा, त्याचे कॉलम्स आहेत, वॉटर मेन्स आहेत, सर्व्हिस लाईन्स आहेत, त्या आडव्या नक्की येत आहेत, तर त्यांना टाळून आपल्याला आतून ते बरोबर तो रस्ता काढावा लागणार आहे. त्यामुळे त्याची जी काळजी जी आहे ना ती ते घेणार आहे.
सर, साधारण किती दिवस लागू शकतात या सगळ्या प्रक्रियेला अंदाज?
असं नाही की दोन वर्षाहून अधिक कमी नाही.
कुंभमेळ्याच्या आधी होईल अशी काही शक्यता वाटते
आपण असं विशफुल थिंकिंग आहे, पण मला वाटत नाही.
का साहेब? सूरज
पण सुरू व्हायला जाऊन सहा महिने जातील ते परत.
बरं हा,
साहेब, सूरज चव्हाण यांना राजीनामा द्यायला अजितदादांनी सांगितलेलं आहे.
काय
सूरज चव्हाण यांनी राजीनामा द्यावा असं अजितदादांनी सांगितलंय, ट्विट केलं अजितदादांनी.
मला काय माहिती, मी आत्ताच आलो.
अजितदादांनी आदेश दिला सूरज चव्हाणांना की आपण राजीनामा द्यावा म्हणून. जो काही प्रकार झाला काल त्या सगळ्या भानगडीनंतर अजितदादांनी भूमिका घेतली.
ते ठीक आहे, तर मला काय माहिती नाही काय ते झालं, ते पाहिलं मी काय ते, पण मी आता येवलेवरून आलो, त्याच्यामुळे त्यांनी काय सांगितलं तुमच्याकडूनच मी ऐकतोय. तर अध्यक्ष आहे, त्यांनी काय ठरवलं असेल.
पण साहेब, तटकरेंच्या संदर्भात ते बसलेले असताना पत्ते फेकण्यात आले, या घटनेकडे तुम्ही नेमकं कसं बघताय? राज्यात राजकीय वातावरण असं होतं का यापूर्वी?
असं आहे की ज्यांना काही निवेदनं द्यायची आहेत त्यांनी यावं, निवेदन द्यावं, त्यांना चर्चा करायची चर्चा करावी, पण अशा रीतीने पक्के पत पत्ते वगैरे उधळणे वगैरे त्यांच्या अंगावर हे बरोबर नाही ना. त्यांनी पत्ते बित्ते खेळ हा प्रकार हा काही तटकरे यांनी केलेला नव्हता ना, ते काय खेळत नव्हते पत्ते, त्यांचा काय दोष आहे? ते पक्षाच्या कार्यक्रमासाठी चालले होते, बाकी काय चाललंय ते चाललंय. पण अशा वेळेला त्यांना प्रोक करायचं काम तिथल्या कार्यकर्त्यांना सुद्धा, की पत्ते असे उधळणं वगैरे, त्याच्यामुळे साहजिक आहे तो सूरज असेल किंवा कोणी असेल त्यालाही राग येणारच असेल. शेवटी ही तरुण मुलं आहेत आणि मग या अशा गोष्टीला आमंत्रण मिळतं ना.
साहेब, माणिकराव
ठीक आहे, तर ते विरोधक विरोधकांची मागणी आहे, त्याला त्याच्यावर मी काय बोलणार,
कोकाटेंनी असं स्पष्टीकरण दिलेलं आहे, कोकाटेंचं स्पष्टीकरण आहे की तिथे ऍडव्हर्टाईज बघत होतो मी, अशा काही पद्धतीचा.
स्किप करायला गेलो होतो.
मला काय माहिती.
भुजबळ साहेब, संजय राऊत म्हणताय चार आ, मंत्री घरी जाणार आहे, चार मंत्री घरी जाणार आहे म्हणे.
हा
संजय राऊतांनी आरोप केला हनी ट्रॅप प्रकरणाच्या
दावा केला
आम्ही सुद्धा
विरोधात.
त्याच्यातल्या दोन भाजपचे आहेत.
हे काय, आम्ही पण जातोय आता घरी. हे काय, आम्ही घरीच चाललो आता आम्ही. जायचा विषय. मुंबईला पण मी घरीच राहतो अजून. मग नाशिकला नाशिकच्या घरी राहतो.
साहेब, नाशिक साहेब, हा नाशिकच्या हनी ट्रॅप प्रकरणामुळे सोशल मीडियातील नाशिककर संतप्त प्रतिक्रिया व्यक्त करतायत, ती चौकशी करा असं म्हणतायत. कसं बघता सगळे?
असं आहे की स्वतः मुख्यमंत्री त्याच्यामध्ये लक्ष घालतात, त्यावर आता आम्ही काही कॉमेंट करणं हे काही बरोबर नाही. काय ते काय करतात ते त्यांना माहिती, आणि ते जे काय करतील तो डिपार्टमेंट पोलीस काय करेल ते काय कोणाला असं सामन आमंत्रण देऊन सांगून करणार नाहीत. ते काय बघतील काय.
Thank you.
आहे.
ठीक आहे, मला वाटतं अठरा वर्ष झाली त्या केसला आणि त्याच्यामध्ये काहीतरी त्रुटी त्यांना सापडल्या असेल कदाचित. अठरा वर्ष पूर्ण झाले हा एक मुद्दा असू शकतो, कारण साधारणपणे चौदा वर्षापर्यंत जन्मठेप असते, त्याच्यामुळे अठरा वर्ष झाले असेल. आता काय कुठल्या कुठल्या मुद्द्यावर त्यांना सोडण्यात आलं काही कल्पना नाही. त्याच्यावर कदाचित सरकार सुप्रीम कोर्टात सुद्धा जाऊ शकेल, पण मला त्याची पूर्ण माहिती नाही आहे.
Thank you.
धन्यवाद.